जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
मंत्रा बिल्डरने केशवनगरमध्ये वस्तीत मनपा रस्त्यावर ताबा मारला आहे. ओढा नाला बुजून प्रशस्त रोड केला आहे. पालिकेच्या अधिकारीला हाताशी धरून पदाचा गैरवापर केला असल्याचा आरोप उल्हास भाऊ तुपे यांनी केला आहे. मनपा रोडवर अनधिकृतरित्या उभारली कमान. मनपा अतिक्रमण आणि रस्ते विभागाचा आशीर्वाद नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे. गरिबांच्या घरावर वरवंटा फिरवण्यास तत्पर पुणे महानगरपालिका मंत्रा बिल्डरावर काय एवढी मेहरबान, असा सवाल उपस्थित होत आहे. मंत्रा बिल्डरने बधेवस्ती मुंढवा ओढ्याच्या कडेला मनपा रोडमध्ये कमान टाकली आहे आणि त्या कमानी संदर्भात मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं ते आकाश चिन्ह कड आहे. आकाश चिन्हाच्या साहेबांना फोन लावला तर त्यांनी सांगितलं आम्ही परमिशन दिली. तर गोरगरिबांना तुम्ही साधं बिगर परमिशन एखादी बिल्डिंग बांधली तर ती पाडून टाकता, मग ह्यांनी तुम्हाला काय पैसे दिलेत का? तुम्ही मॅनेज होऊन ते कमानीची परमिशन दिली का? आणि या ओढ्याच्या कडेचा रोड, आता या भागामध्ये ओढ्याच्या कडेचे रोड खराब झालेत. नागरिकांनी किती वेळा तक्रार केली तरी ते रोड महानगरपालिका बनवत नाहीत. मग हे कुठल्या निधीतून काम होतंय? महानगरपालिकेच्या फंडातून ओढ्याच्या रोडचं काम बिल्डरच्या हितासाठी चाललंय का? लवकरच कारवाई झाली पाहिजेत असे उल्हासभाऊ तुपे यांनी जनता न्यूजशी बोलताना म्हटलं आहे. पहा, शिवसेना जिल्हाध्यक्षाने केला आहे गंभीर आरोप. जनता न्यूजची एक्सक्लुझिव्ह मुलाखत.
एक कमान टाकली रोडमध्ये आणि त्या कमानी संदर्भात मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विचारलं तर त्यांनी सांगितलं ते आकाश चिन्हाकडे. आकाश चिन्हाच्या साहेबांना फोन लावल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्ही परमिशन दिली. तर गोरगरिबांना तुम्ही साधं बिगर परमिशन एखादी बिल्डिंग बांधली तर ती पाडून टाकता, मग ह्यांनी तुम्हाला काय पैसे दिलेत का? तुम्ही मॅनेज होऊन ते कमानीची परमिशन दिली का? आणि हा ओढ्याच्या कडेचा रोड, आता ह्या भागामध्ये ओढ्याच्या कडेचे कॅनलच्या कडेचे रोड खराब झालेत. नागरिकांनी किती वेळा तक्रार केली तरी ते रोड महानगरपालिका बनवत नाही. मग हे कुठल्या निधीतनं काम जात होतं आहे बाबा? महानगरपालिकेच्या फंडातनं ओढ्याचं रोडचं काम बिल्डरच्या हितासाठी चाललं आहे का? म्हणजे ही गोष्ट आम्हाला कळली पाहिजे, आमच्या बी ज्ञानात भर पडेल की काय चाललं आहे. आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी कुठलाही दुजाभाव न करता गोरगरीब जनतेची बी कामं करावी. हे काम तुम्हाला बरं पटकन करण्यात आलं ओढ्याच्या शहरचं. आता तुम्ही ओढा बघा, ह्या ओढ्याच्या सगळ्या साईडनी पार पत्रा मारला आहे आणि कुठल्या निधीत नाही त्याची चौकशी आपण करूच. माहितीच्या अधिकाराखाली आम्ही अर्ज देणार आहे. आणि जर ती कमान रस्त्यातली काढली नाही तर शिवसेना स्टाईलने आम्ही JCB Falkland आणून ते पाडून टाकू.
तर द्या म्हणा एकदा.
त्यांना पण सांगितलंय, खेमनार साहेबांना बी सांगितलं फोन करून मगाशी, आणि ढोबळे साहेबांना तर मी सारखं पाठवतेच आहे माणसं त्यांच्याकडे.
हां. हां हां.
मी मागं लागली, तुम्ही जसं हात धुवून मागं लागलेत ना तसं मी बी हात धुवून मागं लागली त्यांच्या, की खरं काय आहे ते सांगा म्हणलं.
हां हां हां.
कुणी केलाय रोड, कुणी काय ती कमान टाकली, ती म्हणले प्रायव्हेट जागेत ते पण परमिशन घेतली होती का, हे सगळं मी पण हात धुवून मागं लागले त्यांच्या.
बरोबर आहे. नाला कोणी बुजवला आहे? हो.
ढाकणे साहेबांनाही फोन.
ताबा घेतलाय त्यांनी, ताबा ओढा झाकून ताबा घेतलाय, चुकीचं आहे सगळं.
हां, मी मागणी केली ना, मी पण ढाकणे साहेबांकडे मागणी केली ना, म्हणलं सगळं आम्हाला माहिती पाहिजे, तुम्ही लावून टाका बातमी.
हं. हो हो.
मी मागणी केली, लावा, बरं होईल लावली तर निदान आपल्याला हे तरी कळेल.
ठीक आहे. एक प्रतिक्रिया द्या ना मला. नाही, बातमी लावतोच आहे, एक प्रतिक्रिया तुमची राहिली फक्त.
हां, प्रतिक्रिया काय द्यायची आता?
एक.
स्पष्ट बोलतो, म्हणजे कसं आहे, मला स्पष्ट बोलायची जास्त आवड आहे.
हो हो.
एकतर त्यांनी जे आरोप केले वगैरे त्यांचं तर काम आहे आरोप करायला. त्यांना सांगा तुम्ही सिद्ध करा.
बरोबर.
कसं आहे ना, तुमचे जे आरोप आहे, ठीक आहे, त्यांनी जर सिद्ध केलं तरी मी काही देऊ शकतो, कारण मला माहीत आहे आज मंत्रा आम्ही इतकं मोठं ब्रँड आहे, आम्हाला माहीत आहे.
बरोबर आहे. हं, हं.
आज मुंढवामध्येच आमची 4-4 साईट चालली आहे.
हो हो. बरोबर आहे.
ठीक आहे, आम्हालाही माहीत आहे, आम्ही काय सगळं नियम दायित्वामध्येच करतो. पण आता काय 100 लोक येणार, 100 लोक मला मागणार, मी 100 लोकांना काय एंटरटेन करू पण शकत नाही.
बरोबर.
म्हणजे वाघमारे साहेब वाईट नका मानून घ्या, मी आपल्याला म्हणजे एक आपल्याला तुम्हाला बोलतोय, कारण उद्या कुणी आलं काही आलं मला सांगितलं नाही आहे नाही आहे, त्यांनी जे आरोप केले त्यांना सांगा तुम्ही सिद्ध करा की ते नगरपालिकाची जागा आहे किंवा ते नगरपालिकाच्या रोडवर आलेलं आहे सध्या आता.
बरोबर. हं, हं, हं. हो.
ठीक आहे, आलं की मग मी माझं टिप्पणी माझी देतो मी.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.